जय भीम, जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉग चॅनलमध्ये. आज आपण आलो आपल्या गावी आणि आता वर्षाच्या काळामध्ये आपल्याकडे प्रवचनाची सुरुवात यासाठी आपल्या गावी भंतेजी आले आहेत. त्यासाठी आजची कार्यक्रमाची तयारी आपली झाली आहे पूर्ण. तुम्हाला तयारी ब- पाहू शकता तुम्ही पुढे.
ए टिंब
अरे बाबा जा.
पडत नाही ना असं गोल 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 गोल
हा कोण रे?
गोल अशी पडायला पाहिजे तेव्हा कुठे हे होईल.
ए चला या तयारीला, तयारीला या, चला चला लगेच.
ते जा उठ. ते दा थांब आता.
शुभ्रा लगेच, शुभ्रा लगेच बस. उपासिका आता रांगोळी काढत आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा रित्या रांगोळी काढण्यात येत आहे.
यांचं पण फोटो काढतात.
रांगोळी काढतात ना.
मग
घ्यायला जवळ आहे काय रे?
आजचा मोठा कार्यक्रम करायचा आपल्याला. आपली तयारी होत आहे इथे सगळी खुर्च्या वगैरे आसन व्यवस्था मांडण्यासाठी.
कुठे काम करतात?
ह्यांचं म्हणणं आहे की रांगोळी काढणाऱ्यांची छोटीशी क्लिप घ्यावी,
अरे त्यांचं काढ पहिलं, त्यांचं काढ.
त्यांना पण घेणार. आणि आपली खातलोली गावातील अशी कॉन्टेंट क्रिएटर आलेले आहे आस्था जाधव.
जे भाऊ रांगोळी काढता ना.
अरे बापरे,
इंस्टाग्राम हे बोल.
एकदम अदाकारी देते आस्था.
इट्स काय?
आपली बैठकची तयारी होत आहे आता. झालं झालं. आपली आसन व्यवस्थेची तयारी होत आहे. विवेक गमरे एकटेच शेवटी राब राब राबत आहेत. धम्मकर याचे त्यांच्याशी वेडे पण आम्हाला. श्रेयश मोरे समता दलाचे आमचे आमचे मार्गदर्शक श्रेयश मोरे यांचे काय म्हणणं आहे बघूया. तर आपली तयारी चालू आहे सगळी. तर आपली साऊंड सिस्टीमची तयारी होत आहे. पांडे बोल पांडे. टेस्टिंग चालू आहे आपली, टेस्टिंग चालू आहे. टेस्टिंग आपली झाली आहे चालू.
आस्था, हे आपले तरुण मित्र मंडळ बसले एकदम तयारीनिशी, सगळी तयारी करून आपली विहाराची. आपली भाजीची तयारी चालू आहे. आचारी प्रशांत पवार. एवढंच नाही अजून ती बोलली नाही मला काय. ही सायली पवारची मम्मी, ही प्रतीक पवारची मम्मी, ही कोमल सावंतची मम्मी आणि आमची आका. आका बोल काहीतरी. <laughs> कंटेंट क्रिएटर आस्था जाधव हिचं एक घर आहे, पाहू शकता कधी पण यायचं झालं तर. काय आपल्याकडं तुम्ही सगळे
इथंच आहे.
झालं झालं
काय जरा घरात चल, घरात ये घरात.
आपल्या आकाचं घर बघूया या. <laughs>
आणि प्राचीला सांगा, पाठव प्राचीला.
पाठवतो
बोलली ना. हा, आता बघ.
न्यूजवर पाठवायचेच व्हिडिओ आपल्या गावच्या कार्यक्रमाचे.
त्याला पण येऊ दे.
काय
बारीक काय
कसं तर हे धरू ना, असं नाही, हे धर.
पाईप तेवढा थांबला. हा, पाईप थांबला ह्या. हा हा जाम.
हे धरू ही ही
अरे कडी जरा, कडी कडी. हा, जाम दोन हात घाल.
कडी धरू तुला वाटलं कडी नाही.
हा, पैसा. हा हा, येऊ द्या.
कुठं आणू?
इथं ना, इथं ना.
इकडे इकडे इकडे. सावकाश सावकाश सावकाश. झाला. गावातील उपासकांनी किती छान अशी उत्कृष्टरित्या सुंदर अशी रांगोळी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे आपलं सम्यक बुद्ध विहार आहे, आपलं पंचशील ध्वज, बाजूला आपलं हे पिंपल वृक्ष, बोधी वृक्ष आहे. बॅनर वगैरे लावून झालं आहे.
व्हिडिओ करतोस की?
मग वंचितचे कार्य ते कार्यकर्ते तो उपस्थित.
अरे वंचित नाही, आम्ही इकडे वंचित इकडे तर.
जय भीम साहेब. हो हो न्यूजला द्यायचं.
कॅमेरामॅन सुमेध पवार, भारतीय बौद्ध.
चला चला,
नावाच कुठं आहे?
बघ आणि झोप आहे.
पाहू शकता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तरुण मित्रमंडळ इथे थांबलंय आणि आकान आपली जरा भंतेरींचे यायची तयारी केलं ना इकडे. आणि आतमध्ये थोडं आपल्या केंद्राच्या माणसांचा सत्काराचा चालू आहे. आतमध्ये थोडा सत्कार समारंभ चाललेला आहे. आपल्या आता इथे जेवणाची तयारी झाली आहे बहुतेक. आपले आचारी प्रशांत पवार यांची थोडीशी भेट घ्यावी घेऊया आणि बघूया आपले जेवण कुठपर्यंत आले.
ही डाळ आता फायनल झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता डाळ फ्राय आहे. तसेच चवळीची भाजी केलेली आहे. तर
आजचा आपले शाकाहारी जेवणाचा थोडक्यात मेन्यू आहे.
चवळीची भाजी आहे, चवळीची भाजी,
खीर बीर बनवली आहे का नाही?
त्याचप्रमाणे भात आहे. तर भात पाहू शकता, कमी पडेल त्यासाठी आणखी थोडासा भात घेतलेला आहे.
हा हा. आचार्य प्रशांत पवार यांच्या निगराणास शाकाहारी जेवण पूर्ण संपलेलं आहे. आणि पाहू शकता आपले तरुण मित्रमंडळ.
डाल डाल कुठे डाल? जय भीम. जय भीम.
जा ना विवेक.
मागच्याने पुढे चला रे, चला चला चला, मागच्याने पुढे चला.
चला लांब लांब लाईन करा ना, एक एक लाईन करा, कशाला एवढं गर्दी करताय?
माझं
नाही नाही घेत बाजू तुझा पुढे जा वेग.
साधुकार द्यायचा आहे. आजच्या या वर्षावास कार्यक्रमाच्या निमित्ताने जे आपल्या धम्मदेशना देणार आहे ते आदरणीय भंते संघराज यांचं आगमन झालेलं आहे.
आजच्या प्रसंगी उपस्थित धर्म धर्मगुरू भंते संघराज यांनाही वंदन करतो. वंदामी भंते. त्याचप्रमाणे तुझ्या मंचावरील सर्व बंधू भगिनींनो आणि उपस्थित सर्व शाखातील सर्व उपासक.
संघराज यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या त्रिशरण पंचशिलेपासून पंचशिलेतून आपल्या त्या ठिकाणी जा धम्मदेशनेला सुरुवात करावी.
प्रमाणे शांत, धीर, गंभीर आणि निरागस असं होतं. असे युग कल्याणकारक तथागत सम्यक भगवान गौतम बुद्ध, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावाने आपण या भारतभूमीवरती मानाने जीवन जगत आहोत, असे मानवी अधिकार मिळवून देणारे विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी या भारतभूमीमध्ये गतिमान केलेला धम्मचक्र म्हणजे सद्धम्म, आणि त्या सद्धम्माला तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत पोहोचवत आलेला, त्या सद्धम्माचं संरक्षण करत आलेला, त्या सद्धम्माला आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत आलेला, दोन हजार पाचशे चौसष्ट वर्षापासून बुद्धाची वाणी, बुद्धाचे विचार, बुद्धांची शांती, बुद्धांची करुणा जपत आलेला पूजनीय पावन असा श्रावक संघ प्रथमतः जगातील या तीन रत्नांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन करतो. उपासक उपासिकांनो, आपण एकाच गावातले आहात का सगळे?
हो.
जास्तीत जास्त लोक एका गावातले किती आहेत? Good, thank you. मी त्रिशरण आणि पंचशीलाला सुरुवात करणार आहे, परंतु त्यापूर्वी मला सगळ्यात अगोदर तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, त्यानंतर मी सुरुवात करेन. आज जे जे बौद्ध उपासक या ठिकाणी पंचशील घेणार आहेत या गावातले, ते दररोज या ठिकाणी उपस्थित राहतील का? बरोबर की नाही? आज घेतोय, उद्या सोडतोय, मग त्याला अर्थ काय आहे की नाही? जर आज आपण घेतोय तर उद्या पण काय केलं पाहिजे? त्रिशरण पंचशील घेतलं पाहिजे. परवा पण काय केलं पाहिजे? घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर पण काय केलं पाहिजे? घेतलं पाहिजे. आणि बसलेल्याने प्रत्येकाने ते घेतलं पाहिजे. याचं कारण असं आहे की वर्षवासात केलेले जे संकल्प असतात ते संकल्प, त्या संकल्पालाच वर्षावास असं म्हणत असतात. मग कोणी पंचशील अष्टशील पालन करण्याचा संकल्प पकडत असतं या तीन महिन्यामध्ये, अष्टशील पालन करत असतं. कोणी कोणी लोक आपल्या आयुष्यामध्ये त्यांना वाटतं की वर्षवास मी करतोय म्हणून ते लोक ग्रंथ वाचत असतात, ग्रंथाचा अभ्यास तीन महिने करतात, बरोबर? मी पंचशील यामुळे नाही दिलं कारण की अगोदर तुम्हाला मला या गोष्टी सांगायच्या आहेत. पंचशील देईल.